नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत काही नाही आता काय आहे पराभव होणार आहे लोक विरोधात गेलेली आहे आणि त्यामुळं आमच्यात काही वाद लावायचा प्रयत्न करतात आम्ही सगळे एकसंघ आहोत सुजान आहोत आणि ठामपणाने महाविकास आघाडी महाराष्ट्रातल्या जनतेसमोर जाणार आहे एक पुढची बारा बांधगडी असं काही नाही आम्ही तर एकच माणूस नेता होणार आहे आणि तो आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की महाआघाडी कशामुळे एकत्रितपणाने पुढे जाईल अजितदादांचे काही आमदार आपल्याला भेटले चर्चा या सर्वत्र होत्या काय नेमकं स्पष्टीकरण आहे त्या मला स्पष्टीकरण देण्याची गरज नाही पण भेटले की नाही भेटले असे सगळे भेटत असतात ना सभागृहात इथं सगळेच भेटत असतात अर्थमंत्र्यांवर काम आहे आज कसं म्हणणार ते बजेट मांडायचंय सर्व आमदारांना निधी मिळायचा आहे त्यांच्या मतदारसंघातली काम सुरू ह्या वेळ झाल्यानंतर मग विचार करतील सर याला व्हायचे प्रश्न आहे की पहिल्या दिवसापासून चर्चा चालू आहे की अजित पवारचे काही आमदार तुमच्या संपर्कात आहेत मात्र आज अमोल मिटकरी असं म्हणाले आहेत की कुतारी जे दोन आमदार जे आहेत ते देवगिरीवर बसून कांदे पोहे खात खात असतील ना त्याला काय मग कामासाठी गेल्यावर कांदे पोहे मिळत असतील तर ते खाणारच कामासाठी सगळे सगळीकडे जाऊ शकतात त्याच्यात सर तुम्ही राज्याच्या अर्थमंत्र्यांपर्कात असलेले आमदार जर महाविकास आघाडीला तुम्ही मतदान केलं परिषदेसाठी तर महाविकास आघाडी अर्थमंत्री म्हणून तुम्ही या चा काम परंतु काल लाडकी बहीण योजना जी आणलेली आहे त्याचे निकष जे आहेत ते अधिक प्रमाणात जटिल असे निकष आहेत तर ह्या योजनेचा सरसकट लाभ होणार नाहीये संध्या गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ लाभ घेणाऱ्या महिलांना या, या योजनेचा अशा सगळ्याच योजनांमध्ये जर आणि तर आहे बऱ्याच ठिकाणी पात्र लाभार्थ्यांना घर देऊ पात्र लाभार्थी जी आहेत ती प्रोसेस आहेच ना त्यात नवीन काय त्याविषयी आम्ही आमचे सदस्य सभागृहात आपली भूमिका मांडते संदर्भात सर्वपक्षीय बैठक होणार आहे निमंत्रण आलेलं नाही भाजपाची मंत्री आले बरोबर आहे चिंतन करण्यासाठीच परिस्थिती महाराष्ट्रात त्यांच्यासाठी निर्माण झालेली आहे आणि महाराष्ट्रात त्यांच्या सर्व्हेप्रमाणे पंचावन्नपेक्षा पेक्षा जास्त जागा येणार नाहीत असा एक सर्व्हे त्यांच्या हातात आला त्यामुळे चिंता अजून वाढलेली आहे सर लोकसभेसारख्या अमित शांच्या पुन्हा आता विधानसभेसाठी महाराष्ट्र दौरे होणार आहेत यंदा त्यांना यंदा तरी तुम्ही त्यांना थोडं ती यश देणार आहात ते आता महाराष्ट्रातले जनता जनार्दावर अवलंबून आहे आपण मला वाटतं की जनता आमच्या बरोबर आहे मला लक्ष हे मांडायचं